राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. पीक विम्याचे उर्वरित 498 कोटी रुपये मिळणार. खरीप हंगाम 2024 मधील पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांना 22 मेपर्यंत एकूण 4 ट्रिगरमधून 3777 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामामधील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून 3279 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. शेतकऱ्यांना आणखी 498 कोटी रुपये मिळणार आहेत. बळीराजा गांगरला मान्सूनपूर्वीच 32,000 हेक्टरवरील पिके नष्ट झालेली आहे. पावसाने झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रशासनाला निर्देश. अलर्ट मोडवरती राहण्याचीही सूचना. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाचे तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला दिलेले आहेत. पावसाने निर्माण झालेल्या परिस्थितीचा मुख्यमंत्री सातत्याने आढावा घेत असून या परिस्थितीमध्ये नागरिकांच्या मदतीसाठी संपूर्ण प्रशासनाला अलर्ट मोडवरती राहण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आपत्तीग्रस्त मदतीपासून वंचित राहता कामा नये, पालकमंत्र्यांच्या सूचना. फील्डवरती जाऊन काम करण्याच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या सूचना. सर्व फळांच्या आवरण पिशव्याला अनुदान देऊ, कृषीमंत्री कोकाटे यांचे आश्वासन. अरणमध्ये 2-3 किलोच्या आंब्याची केली पाहणी, अहवाल 2 दिवसामध्ये द्या. अवकाळी पावसाने 1.5 एकर क्षेत्रावरील कांदा सडला. तळणी परिसरामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणे गरजेचे आहे, पंचनामे करा, शेतकऱ्यांची मागणी. कृषी पंप योजनेबाबत शेतकऱ्यांची तक्रार, ठेकेदारांकडून अतिरिक्त रक्कम आकारली जात असल्याचा केला जातोय आरोप. मुंबईवर मान्सून स्ट्राईक, अकस्मात धडकलेल्या मान्सूनने झोपेतून उठवले. लवकर येण्याचा विक्रम आणि मेमध्ये बरसण्याचा सुद्धा विक्रम. परे मरे हार्बरला सुद्धा फटका. नेहमीच्या ठिकाणी नेहमीप्रमाणे तुंबली मुंबई, मंत्रालयाच्या दारात सुद्धा पाणीच पाणी. मान्सूनचे विक्रमावरती विक्रम. भुयारी मेट्रो स्थानकामध्ये पाणीच पाणी, प्लॅटफॉर्मवरती चिखल, मंत्रालय परिसरात सुद्धा जलमय, वाहने अर्धी बुडाली. मुंबईमध्ये भुयारी मेट्रो नदी राज्यामध्ये जोरदार एंट्री. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा, सांगली, पुणे आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये गेल्या 24 तासातील मुसळधार पावसाने दानादान उडवली. बाळासाहेब असते तर नरेंद्र मोदींची गळाभेट घेतली असते असे अमित शाह म्हणाले, तर काँग्रेस पाकव्याप्त झाली असे देवेंद्र फडणवीस यांनी टोला दिला. वापसा येण्यास वेळ लागणार, शेतकऱ्यांना पूर्ण उघडीप द्यायला हवी, पेरणीस अद्याप वेळ आहे, शेतकऱ्यांनी घाई करू नये, कृषी विभागाचा सल्ला. वाडेगाव परिसरामध्ये मान्सूनपूर्व पावसामुळे खरीप मशागतीची कामे विस्कळीत झालेली आहे. विदर्भामध्ये पेरणी आता नकोच, उलटण्याची भीती, पुरेसा पाऊस सुद्धा नाही, मृग नक्षत्राला अवकाश, मान्सूनची सक्रियता नाही.
थोड्या कमी वेतनाची सुद्धा नोकरीही चालेल, पण हवा बोनस, आरोग्याचे सुरक्षा कवच, निवृत्तीनंतर पेन्शनचा करतात कर्मचारी आतापासूनच विचार, कामात सुद्धा लवचिकतेवरती भर. 21 राज्यांमध्ये मुसळधारेचा इशारा, 9 राज्यांमध्ये मान्सूनची धमाकेदार एंट्री. दिल्ली तुंबली, केरळमध्ये दानादान, कर्नाटकामध्ये रेड अलर्ट जारी. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या प्रभावाने देशभर पाऊस पडत असून दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहारसह दक्षिणेकडे केरळपर्यंत सर्वत्र पावसाचा जोर आहे. दिल्लीमध्ये मुसळधार पावसाने रस्ते तुंबलेले असून उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. सोमवारी 9 राज्यांमध्ये मान्सूनने धमाकेदार एंट्री केलेली आहे. DAP खताचा पुरवठा कमी, पुरेसा साठा अधिक. अकोला जिल्ह्यामध्ये केवळ 3000 मेट्रिक टन खताचा साठा उपलब्ध. मान्सूनपूर्व पावसाने घेतला भुईमुंग मूंग पिकाचा बळी. महान परिसरामधील शेतकरी अडचणीमध्ये, शेतातील उभे पीक झाले उद्ध्वस्त. यांत्रिकीकरणामुळे शेतीतून उत्पन्नवाढीस मदत झालेली असून पारंपरिक शेतीमागे यांत्रिक शेतीला प्राधान्य. हक्क नसताना 60 कोटींचा बोजा, भूखंडधारकांच्या तोंडाचे पाणी पडाले. GST बुडवण्याविरोधामध्ये कारवाई, 76 भूखंडधारक तणावामध्ये, मालमत्तांवरती महसुलाप्रमाणे वसुली. हमीभावाने ज्वारी खरेदी प्रक्रिया झाली ठप्प, शेतकऱ्यांची उन्हाळी ज्वारी घरामध्येच पडून अल्पदराने विक्री सुरू. प्रतिबंधित बीटी कापूस बियाण्यावरती कृषी विभागाच्या पथकांचा वाज. गुजरातमधून बियाणे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येण्याची भीती, प्रतिबंधित बियाणे आढळल्यास गुन्हे दाखल करणार. कांदा सडला, दराने सुद्धा केला घात, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. पळशी बुद्रुक परिसरामध्ये कांदा पिकांचे झाले मोठे नुकसान. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद, शेतकऱ्यांच्या संतापाचा स्फोट. eKYC करून सुद्धा दुष्काळामधील मदतीपासून वंचित, शेतकऱ्यांचे शासनावरती टीकेचे बाण. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून आर्थिक आधार देणारी 1 रुपयामध्ये पीक विमा योजना शासनाने बंद केलेली आहे आणि त्याऐवजी आता लागू केलेल्या महागड्या विमा योजनेमुळे जिल्ह्यामधील शेतकरी आता प्रचंड नाराज झालेले आहेत. जळगाव जामोद परिसरामध्ये कापसाचे क्षेत्र घटणार, मक्का तूर वाढणार, 41,000 हेक्टरवरती नियोजन, खरीप हंगामाची लगबग सुरू, कृषी विभागाची माहिती. मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा, विद्युत खांबासह रोहित्र कोसळले. कारंजा तालुक्यामधील चित्र, उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान, मदतीची मागणी. नुकसानग्रस्त पिकांचे तात्काळ पंचनामे करून अहवाल सादर करावा. पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली पाहणी. सिन्नर शहरामध्ये 24 तासांपासून बत्ती गुल, शिवसह देवनदी खडाडली, ग्रामीण भागामध्ये शेडनेट झाली उद्ध्वस्त. येवला परिसरामध्ये अवकाळीचा कहर, सरासरीपेक्षा 5% पाऊस, 572.30% पावसाची नोंद झालेली असून 16 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे. पंचनामे करण्याची बाकी. बीड जिल्ह्यामध्ये 4 माणसं मेली, 63 जनावर दगावली, शेतीचे झाले मोठे नुकसान. मंत्री, खासदार तसेच आमदार आहेत तरी कुठे? शेतकऱ्यांच्या मदतीला कोणीच येईना, नुकसान भरपाई सोडा, पाहणीसाठीही कोणी जाईना. प्रशासनाकडून पंचनामे करून मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
1.25 लाख विद्यार्थ्यांना मिळणार पहिल्याच दिवशी मोफत पुस्तके. समग्र शिक्षा अभियान तालुका स्तरावरती पोहोचली 4,66,000 पुस्तके. यंदा कोणत्या नक्षत्राचे वाहन साधणार परफेक्ट टायमिंग? पेरणीची केली शेतकऱ्यांनी तयारी. कृषी विभाग म्हणतो पेरणीयोग्य पाऊस असेल तरच पेरणी करा. पावसामुळे मशागतीच्या कामाचे गणित बिघडले. उन्हाळी पिकांची सोंगणी तसेच मळणी बाकी असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. सुकापुरी परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला असून अवकाळी पावसामुळे उन्हाळी बाजरीचे मोठे नुकसान झाले. यामुळे पावसामुळे कणसे सुद्धा भिजलेली आहे. उसाला एकरकमी FRP आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्या, रविकांत तुपकरांची मागणी. बँकेच्या अधिकाऱ्यांना काळे फासणार. घरकुलचे लाभार्थी बसले मोफत वाळूच्या प्रतीक्षेमध्ये. अंमलबजावणी रखडली, प्रशासनाने वाळू साठ्याची माहिती मागवली. 5 वर्षांमध्ये प्रत्येक घराला पाणी मिळणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आश्वासन. नवा मोढा मैदानावरती भाजपाची शंखनाद सभा संपन्न. कधी मिळेल गोठा आणि विहीर बांधकामाचे अनुदान? महाराष्ट्र रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गोठा आणि विहिरीचे बांधकाम पदरचे पैसे खर्च करून शेतकऱ्यांनी केलेले आहे, परंतु सरकारने अद्यापसुद्धा सदर अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता नाराजीचे सूर उमटत आहे. मोफत रेती नावाचीच मोजावे लागतात 3000 रुपये. घरकुल लाभार्थ्यांमध्ये नाराजीचे सूर. अंतरानुसार सहन करावा लागतो आर्थिक भुर्दंड. 6 महिने उलटून सुद्धा कोंढा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा कायम आहे. कारण महायुती सरकारने शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावरती ज्या शेतकऱ्यांनी धान मोजणी केलेली आहे त्यांना प्रति हेक्टर 25,000 रुपये धानाचे बोनस देण्याची घोषणा केली. मात्र 6 महिन्यांचा कालावधी उलटून सुद्धा अजूनपर्यंत बोनस न मिळाल्यामुळे पवनी तालुक्यातील चौरास भागातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. पालनदुरामध्ये उन्हाळी धान खरेदीचा श्रीगणेशा, शेतकऱ्यांचा प्रतिसाद. हेक्टरी 42 क्विंटलची मोजणी मर्यादा. ॲग्रिस्टेक नाही तर 26,000 शेतकरी योजनांना मुकणार. नोंदणीस उरले केवळ 5 दिवस. खरीप हंगामाची कामे तोंडावरती. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पीक नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, माजी आमदारांची मागणी. आकडेवारी जाहीर करावी. घरकुल बांधकामामधील रेतीचा अडथळा दूर करा, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे विकास कामांचा घेतला आढावा. भुईमुंग, ज्वारी, तीळ पिकाला अवकाळी पावसाचा तडाखा. हातातोंडाशी आलेला घास हिरावला, पिकांची झाली मोठी नासाडी. कोल्हापुरामध्ये आज रेड अलर्ट जारी. गगनबावडा, कागल तालुक्यामध्ये अतिवृष्टी, 13 बंधारे पाण्याखाली. कोल्हापुरामध्ये फिरा, अडचणी जाणून घ्या, पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना बजावले. जिल्हा परिषदेमध्ये बैठक, आयोजनाचे सादरीकरण.
वडी ओसरला पण गारठले शिवार, भाजीपाल्याला बुरशीचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांसमोर आसमानी संकट, दुभत्या जनावरांच्या दुधामध्ये लिटरने घट. मुसळधार पावसामुळे 21,44,000ची झाली नुकसान, प्रशासनाचा प्राथमिक अंदाज 59 गावे बाधित, 2 व्यक्तींचा मृत्यू झालेला असून संततधार मात्र ओसरली. कोपर्डे हवेलीसह परिसरामध्ये टोमॅटो उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये, पावसाचा बसला फटका, करपा बुरशी रोगाची शक्यता कायम. खानदेशामधील 4501 घरकुलांना 22,000 ब्रास वाळूचा मुलामा, वाळू वितरण धोरण, धुळ्यातील सर्वाधिक लाभार्थ्यांना मिळाली वाळू. जळगाव जिल्ह्यामध्ये जलजीवनच्या कामांची 92 कोटी रुपयांची देयके थकली, केंद्राकडून निधी मिळेना, जिल्हा परिषदेचा 98 कोटी रुपयांचा प्रस्ताव. मजूर मिळेना, पिके कापणीच्या मशागतीसाठी शेतकऱ्यांची तारांबळ, अवकाळी पावसाने शेतीचे वेळापत्रक बिघडले, खरीपासाठी शेती तयार होईना, चारा कोणी घेईना. तळोदा बऱ्हाणपूर राष्ट्रीय महामार्गासाठी शेतकऱ्यांचा संभाव्य भूसंपादनास विरोध, रावेर तहसीलदारांना शेतकऱ्यांचे निवेदन. 3 जून रोजी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीमध्ये बैठकीमध्ये होणार चर्चा. खरीपाच्या तोंडावरती कृषी सहाय्यक संपावरती नियोजनाचे वाजले 3:13, शेतकरी कसा साधणार पेरा, मागण्या मान्य होईपर्यंत कृषी सहाय्यक कर्मचारी आंदोलनावर ठाम. अवकाळी पावसामुळे 2 एकर भुईमुग पाण्यामध्ये, आर्थिक नुकसान, शेती करणे शेतकऱ्यांना अवघड, पावसामध्ये भिजल्याने दुपटीने भुईमुगाचे भाव झाले कमी. चोपडा तालुक्यामध्ये कापूस लागवड सुरू, पेरणीपूर्व मशागतीला आला वेग, 74,000 हेक्टरपैकी 30 ते 32,000 हेक्टरवर कापूस लागवड होण्याची शक्यता. अवकाळी पावसाचा फटका, भुईमुगाच्या शेंगांना कोंब, शेतकऱ्यांचे रब्बीचे स्वप्न भंगले, पंचनाम्याची शेतकऱ्यांची मागणी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 3 आठवड्यात झाले 120 घरांचे नुकसान, मदतीबाबत उदासीनता, पाऊस आणि वादळाचा परिणाम, नुकसानग्रस्त बसले आस लावून, शेतीचेही केवळ पंचनामेच. खरीप हंगामामध्ये 86,000 हेक्टरवर होणार विविध पिकांची लागवड, शहादा तालुका शेतकरी हंगामपूर्व मशागत करण्यात व्यस्त, खते बियाणे घेताना घ्यावी दक्षता. CBSE अभ्यासक्रमामध्ये पहिली ते 12वीमध्ये शिवरायांवरती फक्त एकच धडा आणि 68 शब्द, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला इंग्रजी माध्यमांचे विद्यार्थी पोरके. पावसाची उघडीप, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, कृष्णा वारणा नद्यांवरील बंधारे पाण्याखाली, सांगलीमध्ये पाणी पातळी 16 फुटावर. कोल्हापूर जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. 16 बंधाऱ्यावरती पाणी, राधानगरी धरण 48% भरले. फलटणला वर्षाचा पाऊस 8 दिवसामध्ये सरासरीच्या तब्बल 14 पट अधिक नोंद, मे महिन्यामध्ये धुवाधार बरसात. प्रथमच झाला शतकात वडवाचा आघात, वडीव आणि मान्सून साथ साथ, उच्चांकी पाऊस ऐन वैशाखामध्ये. म्हैसाळप्रमाणे सांगलीजवळ होणार बंधारा, सांगली शहराचा पाणी प्रश्न मिटणार, 224 कोटी रुपयांची तरतूद. येरळाकाठच्या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, शेतजमीन खचली, मोटार्स, पाईप्स आणि सिमेंट बंधारे सुद्धा गेले वाहून. भात पेरणीआधी शिवारे पाण्याने तुंबली, पावसामुळे पेरणी रखडली, शेतकरी चिंतेमध्ये, ओल्या दुष्काळाचे सावट.
शेतपिकांचे नुकसान तर पाणी टंचाई मिटली. विविध शेतपिकांसह फळबागांचे झाले मोठे नुकसान. ओढे नाले वाहू लागले. अवकाळी पावसाचा 6570 हेक्टरवरील पिकांवर घाला. 1000 गावांमधील 19,000 शेतकरी बाधित. कांदा पिकाला सर्वाधिक फटका. मिरची पिकांवरती विविध रोगांचा प्रादुर्भाव. ढगाळ वातावरणाचा परिणाम. मिरची उत्पादक शेतकरी हवालदिल. शेतकऱ्यांना आता हिश्शापोटी भरावे लागणार 700 कोटी रुपये. विमा अभ्यासक अनिल जगताप यांचा दावा. सिल्लोड परिसरामध्ये 275 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून अवकाळीचा कहर सुरू आहे. वीज पडून तरुण ठार तर 13 जनावरे दगावली. 38 घरांची पडझड झाली. मिळेल त्या भावामध्ये शेतकऱ्यांकडून कापसाची विक्री होत आहे. 7500 रुपयांचा भाव मिळत असून खरीपासाठी पैशांची जुळवाजुळव करताना शेतकरी झाले हतबल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.